सार्वजनिक बांधकाम विभाग येथे कार्यरत असलेले उपविभागीय अभियंता राजेंद्र आचार्य शासकीय सेवेतून निवृत्त होत आहे. त्यांचा कार्यकाळ हे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये चाळीस वर्ष सेवा दिली असून त्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने समोरील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे साप्ताहिक वर्धा की बातचे मुख्य संपादक विल्सन मोखाडे यांनी राजेंद्र आचार्य यांना समोरील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
तीस वर्ष एक महिना माझी सार्वजनिक बांधकाम विभागात सर्व्हिस झालेली आहे, एकूण सेवा झालेली आहे. तशी तर माझी एकोणचाळीस वर्ष एक वर्ष महिना सर्व्हिस झाली होती, पण झिरो बजेटमध्ये मी आधी निघालो होतो, त्याच्यामुळे माझी सलगमध्ये आता तीस वर्ष सेवा झाली. ही सार्वजनिक बांधकाम विभागातच केलेली आहे मी आणि अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने मी इथे म्हणजे माझा कार्यकाळ गेला इथे. आणि सर्वांनी मला, माझे जे सहकारी किंवा माझे जे अधिकारी होते त्या सगळ्यांनी मला खूप साथ दिलेला आहे किंवा सहकार्य केलेलं आहे. आणि मी सुद्धा माझ्या अधिकारी वर्गांना जे जे त्यांनी वेळोवेळी काम सांगितले काही, ठीक आहे, ते सगळे कामे मी वेळेत त्या विहित मुदतीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते त्याचे हे आज मी आज इथून एकोणतीस फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त होत आहे. मला अत्यंत समाधान आहे. आणि जो काही सार्वजनिक बांधकामसोबत का म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत मी कामं केले त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी मला कोऑपरेशन केल्याबद्दल.
maharashtra T V twenty four करिता प्रतिनिधी संतोष देशमुखची रिपोर्ट, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.